नमस्कार, हे आपण अनारसे पीठ घेतलं आहे. केपरेचं अना अनारसे पीठ आहे, हे अर्धा किलो आहे. आता हे प एका वाडग्यामध्ये काढून घ्यायचं हे पीठ आणि ह्याला पाणी वगैरे काही टाकायची गरज नाही. पा पाणी, दूध जर आणि केळ जर तुम्हाला गरज वाटत असेल, कारण असं चुरलं चुरलं ना तर त्यातून ना मॉइश्चर रिलीज होतं. आणि <clears throat> नाहीतर थोडंसं तुम्ही एक चमचा दोन चमचे असं दूध टाकू शकता पिठामध्ये. आता हे पीठ ना चांगलं कुस्करून घ्यायचं. हे बघा, चांगलं असं त्याचा गोळा झाला पाहिजे एवढं आपण हे करायचं. फक्त एक नाही तर दोन चमचे हे करून घ्यायचं, पाणी टाकून घ्यायचं. नाही तर केळ असेल तुमच्याकडे तर एक अर्ध केळ कुस्करा, तर पीठ हे होऊन जाईल चांगलं. म म्हणजे आपल्याला थापण्याजोगं असला पिठाचा गोळा. मग आता हे असं चांगलं मळून घ्यायचं हे पीठ. हे बघा, आता चांगलं त्या त्यामध्ये मॉइश्चर रिलीज झालं आहे. आणि असं एक बटर पेपर घ्यायचा, त्याच्यावरती आपण एक गोळा घेऊन आपण अनारसे थापून घ्यायचे आणि त्याच्यावरती मी खसखस लावली आहे. आता हे तूप गरम करत ठेवलं आहे कढईमध्ये. आता जास्त ग गॅस फास्ट नाही ठेवायचा आहे, मीडियम गॅसवरतीच आपल्याला अनारसे आपले तळून घ्यायचे आहेत. आणि त्याच्यावरती असं ते तूप सोडत जायचं आहे. चा असं तुपाने चांग जा त्याच्यावरती तेल टाकत राहिलं, उडवत राहिलं की चांगली मस्त जाळी पडते. हे बघा, तर असं आपण त्याच्यावरती तूप तूप सोडून घ्यायचं. हे बघा किती मस्त जाळी पडली आहे. आणि असेच अनारसे स्लो कमी गॅसवरती, म्हणजे जास्त फास्ट नाही ठेवायचं, मीडियम मीडियम पण नाही ठेवायचं, एकदम स्लोवरती आपण हे अनारसे चांगले खरपूस भाजून घेणार आहोत. आणि चांगला त्याला मस्त कलर येतो आणि जास्त वेळही लागत नाही, तर पटकन होऊन जातात. तर तुम्ही ह्या दिवाळीला या अनारसे केपरेचे करून बघा, मस्त पीठ आहे. हे पिठाचं प्रमोशन नाही, माझ्या घरात मी स्वतः आणलेलं आहे, कारण मला हे आवडलं हे पीठ म्हणून. तर तुम्हाला हे कसं वाटले रेसिपी, याच्यामध्ये काहीच टाकायची गरज नाही आहे. हे बघा किती मस्त जाळीदार असे अनारसे झाले आहेत. तर तुम्ही ह्या दिवाळीला हे बनवा, मस्त सगळ्यांना आवडतील आणि सगळे आवडीने खातील. सगळ्यांना आवडतातच तसे अनारसे, म्हणजे जास्त झंझट नाही, काही नाही, झटपट आणि पटापट बनून जातात, छान झटपट बनून जातात. तर तुम्ही हे बनवा, मस्त आहेत, काही झंझट नाही आहे. आणि कशी वाटली रेसिपी मला कमेंट करून सांगा. आणि माझ्या रेसिपी आवडत असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. हे बघा किती मस्त दिसतात आणि खाण्याला तितकेच मस्त असे खुसखुशीत कुर कुरकुरीत मस्त. धन्यवाद.